नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आज जर बघितलं तर जे एक मोठी बातमी समोर आलेली आहे, तर मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं होतं की जे आम्ही लाडकी योजना बंद करणार नाही. मात्र आता लाडक्या बहिणींना एक प्रश्न पडलेला आहे की तुम्ही तारीख आम्हाला सांगा, एक फिक्स तारीख आम्हाला द्या आणि त्याच तारखेला जे आहे तुम्ही हे पैसे देत जा, असं बहु बहुतांश लाडक्या बहिणी बहिणींचं मत आहे. नोव्हेंबर महिना पूर्ण झाला असून या महिन्याचे हप्ते अद्याप न मिळाल्यामुळे अनेक अनेक महिलांच्या मनात चिंता निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे काही महिला यावर डिपेंड आहे, तर त्यांना हे पैसे मिळालेच पाहिजे. टाईमवर हे पैसे मिळणे अत्यंत गरजेचे आहे. काय होत आहे, मागं पुढं हप्ता झाला का याचा काही फायदा होत नाही. टाईमवर पैसे मिळाले की तुमचे कामं टाईमवर होत असतात. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींसाठी टाईमवर पैसे देण्याची गरज आहे. त्यामुळे महिलांना निवडणुकीच्या आधीच खुशखबर मिळाली पाहिजे आणि निकालाच्या आधीच खुशखबर मिळाली पाहिजे. लवकरात लवकर नोव्हेंबर महिन्याचे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर झाले पाहिजे, असं सर्व लाडक्या बहिणींचं या ठिकाणी मत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.